इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. संत ज्ञानेश्वरांच्या या उक्तीनुसार विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांनी लावलेल्या ज्ञानाचा जो काही वेलू आहे तो गगनापर्यंत जावो या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, गोकुळाष्टमी म्हणजेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची जयंती. आज 15 ऑगस्ट 2025 म्हणजेच भारतीय स्वातंत्र्याचा वर्धापन दिन. आजच गोकुळाष्टमी आणि आजच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची जयंती. हा त्रिवेणी संगम आज योगायोगाने घडून आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षण विभाग पंचायत समिती सेलू आणि नूतन कन्या प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज नूतन कन्या प्रशालेमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त दीपोत्सव आणि ज्ञानदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सन्माननीय सदस्य आदरणीय दत्तरावजी पावडे नाना, पंचायत समिती सेलू येथील प्रशासकीय अधिकारी आदरणीय Pimpalgaonkar sir, Kadam sir, Marewar sir, Kale sir, त्याचबरोबर प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय घोगरे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीयुत गांजापूरकर सर यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सहसचिव आदरणीय जयप्रकाशजी बिहाणी सर यांनी देखील या ज्ञानदिंडीमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. संत ज्ञानेश्वर हे 13व्या शतकातील एक प्रसिद्ध संत आणि कवी होते. त्यांना ज्ञानेश्वर, ज्ञानदेव किंवा माऊली म्हणून देखील ओळखले जाते. ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव हे त्यांचे प्रमुख लेखन होय. संत ज्ञानेश्वर यांचा जन्म 1275मध्ये महाराष्ट्रातील पैठणजवळील आपेगाव या ठिकाणी झाला होता. मित्रांनो, संत ज्ञानेश्वरांना माऊली का म्हणतात? जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, असे म्हणत अखिल विश्वाची जणू काळजी वाहणाऱ्या संत ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदायासह सर्व भाविक भक्त प्रेमाने त्यामुळेच माऊली म्हणतात. अशा या माऊलींचे विचार आज 750 वर्षानंतर देखील तेवढेच विद्यार्थ्यांसाठी आणि मानवजातीसाठी प्रेरणादायक आहेत, दिशादर्शक आहेत आणि म्हणून त्यांच्या विचारांचे विद्यार्थ्यांनी आचरण करावे यासाठीच नूतन कन्या प्रशालेमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीच्या निमित्ताने ज्ञानदिंडीचे आयोजन केलेले आहे. तर पाहूयात नूतन कन्या प्रशालेमध्ये आयोजित ज्ञानदिंडी.
चला चला.
ए, इकडं पाय ज्ञानेश्वरी, ए ज्ञानेश्वरी, ए समोर पाय. तुला ज्ञानेश्वरीच म्हणलं मी नाव. चला.
चला या.
इकडून या, इकडून असं लांबून इकडे इकडे.
वा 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 वा. हा, या.
चला, या पुढे या. चला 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 चला. बस का?
तुम्ही घेतली का नाही? चला.
सर, घ्या दर्शन. वा. या सर.
या, चला.
संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीच्या निमित्ताने नूतन कन्या प्रशालेमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, संपूर्ण शाळेचा परिसर हा विद्यार्थ्यांनी लावलेल्या दिव्याद्वारे अतिशय उजळून निघालेला होता. नक्कीच अशाच पद्धतीने या दीपोत्सवाप्रमाणे, या दिव्यांप्रमाणे विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरत राहो हीच मनोकामना. या अतिशय सुंदर ज्ञानदिंडीसाठी, दीपोत्सवासाठी प्रशालेतील सर्व सहकारी बंधू भगिनींनी सहकार्य केले. मित्रांनो, तुम्हाला आमच्या नूतन कन्या प्रशालेतील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीच्या निमित्त आयोजित हा दीपोत्सवाचा उपक्रम आणि त्याचबरोबर हा ज्ञानदिंडीचा उपक्रम कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि या ज्ञानदिंडीची सांगता आमच्या प्रशालेतील सहकारी बंधू भगिनींच्या फुगडीने झाली. तर पाहूयात आमच्या सहकारी बंधू भगिनींची फुगडी.